रामचंद्र भगवान की जय.
श्रीराम प्रभुचंद्राय नमः. सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे बळेनी मागून, नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
असं या ठिकाणी ग्रंथकार म्हणतात की बाबा, सज्जनाच्या घरचं जे अन्न आहे, कारण आपण बळच मागून घ्यावं आणि जर त्याच्याच्यानं नाही घडलं तर फुकटचं पाणी तरी असणारं मागून घ्यावं, कारण आपलं अंतःकरण असणारं शुद्ध होतं, आपला फायदा होतो, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
आलियासी ब्रह्मादिका सज्जनात्र पवित्र देखा, हे पाहिल्या प्रत्यक्षा गोपाळ
हो. जेवी गोपाळ काला करीते. सज्जनाग्रहीचे अन्न घेतल्याच्या नंतर जसा भगवंतानं आणि या ठिकाणी असणारा काला केलेला होता, काला वाटू एकमेका आणि वैष्णवनिका संभ्रम, या न्यायाप्रमाणे म्हणजे सज्जनाच्या घरचं जर अन्न आपण सेवन केलं तर एवढी प्राप्ती, एवढा फायदा होतो.
दोन्ही घ्यावे फळमुळासी, तरी मी आलो राम कार्यासी,
हो.
न जाता स्वामी कार्य सिद्धीसी सर्वार्थारासे
न सेवो. हनुमानजीने विचार केलेला आहे की आता खरा घ्यायचंय सज्जन ग्रहीचं अन्न, पण मी असणारा माझ्या स्वामीच्या कार्यासाठी, प्रभू रामचंद्राच्या कार्यासाठी आलेलो आहे आणि मध्यंतरी जर जेवण करीत बसलो किंवा फळमुळं जर खात बसलो तर निश्चित मला दूषण लागल्याशिवाय राहत नाही, असा विचार या रामभक्त हनुमानजीने केला.
सांडोनी स्वामी कार्या जो पुढे घालील उदर चित्त तो महापापी तत्वता
हो. आदपाता जाय वेगी. या ठिकाणी हनुमानजीने विचार केला की माझ्या स्वामीचं कार्य करण्याच्या अगोदर जर मी जेवणाचं समस्या पुढं केली किंवा आपल्या पोटाची भूक जर भागवली तर अर्धपात नावाच्या नरकामध्ये मला जावा लागेल महाराज, असा विचार हनुमानजी करतात.
या लागे स्वामी कार्यता न होता
पूर्ण,
न करे फळमुळ भोजन तुझी आदर लागे जाणो
हो. उदक पाने करील. या ठिकाणी हनुमानजी म्हणतात की बाबा, या ठिकाणी माझ्या स्वामीच्या कार्यासाठी मी आलेलो आहे आणि जर जेवण या ठिकाणी केलं तर मी अर्धपात नावाच्या नरकामध्ये जाईल, पण तुझ्या आदर सत्कारानुसार मी फक्त पाणी पिईल असं आणि हनुमानजी या काळनेमी साधू रूपीला बोलू लागले.
ऐकोनी कपिचा वचनासी राक्षस सुखावला मानसी, अनायासे पाविल मृत्यूसी सरोवर उदकासी
हो. प्राशिता.
असं हनुमानजी बोलल्याच्या नंतर या काळरूपी साधू याला वाटलं की ठीक झालं म्हणजे, कारण जे आधीच तर आपल्या आणि त्या ठिकाणी मालकानं सांगितलं होतं की पाणी पिण्यासाठी एक सरोवर आहे, ग्राही आहे असं सांगितलं होतं. आता पाणी याला देण्याच्या ऐवजी तळ्याकडे जर पाठवलं तर त्या ठिकाणी एक विवशी ग्राही आहे, अनायासे पावेल मृत्यूशी सरोवराची उदक प्राशिता, काही म्हणजे खटाटत नाही, अशा प्रकारे तो मरल.
ऐसा निश्चय मानणी पूर्ण बोले कपिसे वचन, स्वामी कार्यार्थ न होता दान आग्रह आपण करू नये.
वचन म्हणून असणारा असं बोलल्याच्या नंतर काळा हा राक्षस असणारा बोलू लागला या आणि वानराला कोणाला हनुमानजीला की बाबा या ठिकाणी माझं आतिथ्य किंवा माझा अंगीकार केल्याशिवाय तुम्ही गमन करू नका, माझ्या ग्रहाचं किंवा माझं असणारं जेवण किंवा पाणी घ्या, तुम्ही असणारं पुढं जाऊ नका, असा आग्रह केलेला.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथे
हो तेथेच निर
पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखली.
समग्र देखसी. त्या ठिकाणी असणार या ठिकाणी काही चिंता करू नको आणि सरोवर उदकामध्ये जर पाणी पिण्यासाठी गेलास तर निश्चित असणाऱ्या औषधी तू पाहशील, तुला प्राप्त होतील, असा हा असणारा साधू आणि बोलू लागला.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वता नाही मानसी, मानिले त्याची वचनासी निज मानसे कपिनाथी.
सर्वता नाही मानसी वा कपिनाथे. पहा, कारण ज्याची जैशीची वृत्ती जगतया ते तैसेची दिसती. हनुमान अत्यंत विश्वासी आहे, मनामध्ये कसल्याही प्रकारे कपट नाही, त्याच्या म्हणण्यावर विश्वास दिला. काय करतो पुढच्या वेळेमध्ये ऐकू. हा
साधू वचने विकल्प करे तो नर महादुराचरे, यश न पावे ते संसारी चराचरे अति निंद.
चारी निंदे. या ठिकाणी असणारा ग्रंथकार म्हणतात की बाबा साधूच्या बोलण्यावर जो विश्वास ठेवीत नाही तो या जगामध्ये निंदे आहे, कारण साधूशी विश्वास ठेवायलाच पाहिजे. अशा प्रकारे आणि बोलू लागलेले आहे.
ऐसा निश्चय करून या पूर्ण म्हणून ऋषीचे वचन मग दृष्टी सरोवर लक्ष्मण उदक पान करू
हो पान करू आला. अशा प्रकारे निश्चय ठाम विचार असणारा माझ्या हनुमानजीने केलेला आहे. या साधूच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेवला, पाणी पिण्यासाठी सरोवराच्या तीराला आलेला. चला पुढं
उदक पान हनुमंता करावया उदकांत
करावया उदका हो हो
रिगताचे पायी तेथ पायी त्वरित गेला.
हा सोडला. या ठिकाणी असणारा विश्वास हनुमान जे आहे सरोवराच्या ठिकाणी आणि पाण्यामध्ये गेलेले आहेत. वजळीनं पाणी त्या ठिकाणी पिऊ लागले. इतक्यात असणारा पाण्यामधील जी ग्राही आहे त्या ग्राहीनं असणारा पाय एकदम घट्ट पकडला, जसा गजेंद्र ग्राही धरिला असता. संकटी स्मरला भगवंता त्या न्यायाप्रमाणे.
ब्रह्म पाशा पाशा पे सफळ ग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी निर्गुणी दडावीर पाही भय नाही कोणाचे.
पाये कुणासी, कारण ब्रह्मशापाच्या शापामुळे असणारी ही ग्राही आणि बलाढ्य झालेली होती. हनुमानजी असणारा त्या ठिकाणी उजव्या पायाला धरलेला आहे आणि त्या ठिकाणी हनुमानजीला पाण्यामध्ये ओढण्यासाठी आणि तयार सज्ज झालेली महाराज.
स्वभावे निधडावीर त्यावरी श्रीरामाचा किंकर दमू शके काळ चक्रग्रह किंकर काय त्या
किंकर काय त्यापुढे हनुमान कसा असणारा रामाचा भक्त आहे, कारण एवढा रामनामस्मरण होत सगळ्या इंद्रियाच्या ठाई, राम कोंदला त्याचे देही, रामा वाचोनी निनशी काही न प्रेमे गहन श्रीरामा, अशी अवस्था या रामभक्ताची होती. या ग्राहीनं पाय धरल्याबरोबर त्या ठिकाणी हनुमानजीनं असणार रामनाम स्मरण मुखामध्ये केलं. काय घडलं?
करोनिया श्रीराम नामे भवपकार
हो
पाया सोडिता सत्वर कडे पडली वेगवत्तर दिव्य शरीर
आसोडिता सत्वर लाधले. प्रभू रामचंद्र भगवान की जय. असा गजर केल्याच्या नंतर आणि पायाला काय झालंय म्हणून झटका दिल्याच्या नंतर तळ्याच्या बाजूला असणार जाज्वल्य शरीर अशा प्रकारे एक ग्राही म्हणजे राक्षसीनं पडलेली आहे. हनुमानजीची नजर असणारी तिकडे गेली.
कपटे करोनी श्री सर्वता श्रीराम भक्ताचे पाय धरिता कळी काळा ते हनोनी लाता शाप निर्मुक्तता संत संगी.
सत्संगी या ठिकाणी असणार कसं आहे बर का, कपट कोणतंही केलं आणि कपट केल्याच्या नंतर जरा या ठिकाणी राम भक्त जो आहे किंवा ज्याच्या मुखामध्ये सारखं रामनाम स्मरण आहे त्याला कधीही हे कपट बाधा करीत नाही. अशा प्रकारे आणि त्या ठिकाणी पायानं झटका दिल्याच्या नंतर हे जे कपट होत, ही जी राक्षसीन होती आणि ही असणारी एकदम सरोवराच्या बाहेर पडलेली.
दंडा कसुत उद्भवत झाला शापे राक्षस मत पावला तो अंगद थाप आणि तला तात्काळ केला.
सत्व पावला तात्काळ केला निर्मुक्ता.
दक्ष शाप अशा प्रकारे असणारा दंडक सूत, दंडकाचा मुलगा असणारा हा, आणि त्याला दक्ष शाप या दंडक सूत उद्वत झाला. शापे राक्षसत्व पावला. या ठिकाणी असणारा त्याला शाप झालेला होता. अंगदानं थोडीशी थापड मारल्याच्या नंतर त्याचा उद्धार झाला. असं हे रामभक्ताचं कार्य आहे.
दक्ष शाप नारदासी दोन मुहूर्त स्थिर न राहासी, तो द्वारके राहे वर्षानुवर्षी सत्संगासी
शापन बाधे. अशा प्रकारे म्हणले नारदाला सुद्धा आणि दक्षाचा शाप होता आणि तो सारखा असणारा त्याचं गमन सुरू झालं. द्वारकेन राहे वर्षानुवर्षी. अशा प्रकारे ह्या शापाचं महत्व सांगितलेलं आहे.
जळाचरग्राही शापदग्ध लागला हनुमंताचे पद, नखाग्रे झाले शुद्ध सुखागाध.
शापामुळं ज्या पाण्यामध्ये असणारी ही जी ग्राही झालेली होती तिला रामभक्त हनुमानजीचा स्पर्श पायाचा झाला, त्यावेळेस ती निर्मुक्त झाली आणि दिव्य शरीर त्या ठिकाणी आणि तिला प्राप्त झालं.
लागता कपिते नखाग्र
सांडिले शरीर.
शापजन्य लावण्या वैव सुंदर गगना सत्वर उसळली.
अशा प्रकारे या रामभक्ताचा स्पर्श झाल्याबरोबर चांगला देह निर्माण झाला आणि आकाशामध्ये जे ते भर अशा प्रकारे आकाशामध्ये तळपू लागले.
अंतरिक्ष गगनांतरे राहून बोलत सुंदरी.
सुंदरी. हा, चला पुढं.
विजयी होई कपी केसरी निरंतरी
राम प्रेमी. अंतरामध्ये एकदम आकाशामध्ये जसा आपला हनुमानजी टांगलेला आहे असा असणारा आकाशामध्ये ती तळपू लागलेली आहे आणि बोलू लागली, हे हनुमानजी, या ठिकाणी असणारा तू विजयी होशील आणि विजयी हो कृपी केसरी, अशा प्रकारे आशीर्वाद दिलेला.
चला, पुढचे वाचक हनुमंत कोंडे,
कर जोडून या वंदना करुणी विनवी हनुमान.
हनुमान जाण.
मे वेदून मानली अप्सरा जाना.
स्वर्गे भूषण स्वर्गेचे. म्हणून असणार ती विनंती करू लागली, हे हनुमानजी, मी स्वर्गातली असणारी बाबा देवांगण आहे, भूषण आहे, अशा प्रकारे आणि काही कारणास्तव असणारा मला शाप झालेला आहे, असा स्वतःचा परिचय आणि देऊ लागले.
पुंडलिक
वरदे हरी विठ्ठल.
देव.
तुकाराम.